चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची आपल्याकडे पहिली पावती आहे फरदड 6530. दुसरी पावती आहे दोन काटे फरदड कापसाला भाव मिळालेला आहे 6500. नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7800. तिसरी पावती आहे 7820. चौथी पावती आहे फरदड कापसाला भाव मिळालेला आहे 6625. पाचवी पावती आहे नंबर 1 क्वालिटी कापूस 7810. महेश खाजगी बाजार सेलू, जास्तीत जास्त दर आहे 7855, कमीत कमी दर आहे 7650 व सरासरी दर आहे 7770. सुपर फरदडला भाव मिळालेला आहे 6150 ते 6505. कमीत कमी फरदड आहे 6150. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, जास्तीत जास्त दर आहे 7839, कमीत कमी आहे 7620 व सरासरी दर आहे 7760. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, जास्तीत जास्त भाव आहे 7800, कमीत कमी 6380, सरासरी 7675. गाडी संख्या आहे 50. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला, जास्तीत जास्त दर आहे 7765, कमीत कमी दर आहे 7200. पुढची बाजार समिती आहे उमरेड, आवक आहे 527 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7280, कमीत कमी आहे 6600, सर्वसाधारण दर आहे 7150. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जास्तीत जास्त दर आहे 7645, कमीत कमी दर आहे 7200, तर सर्वसाधारण दर आहे 7450. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, जास्तीत जास्त दर आहे 7575, कमीत कमी आहे 6700, तर सर्वसाधारण दर आहे 7220. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.